उन्हाची तीव्रता वाढल्याने पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे आपली तहान भागवण्यासाठी लिकेज असलेल्या वाल्वद्वारे सर्वसामान्य जनता या पाण्याचा आधार घेऊन आपली तहान भागवित आहे. परंतु यांना फिल्टरचे शुद्ध पाणीसुद्धा नशिबी नाही. अशा सर्वसामान्य मजूर वर्गांना लिकेज असलेल्या वाल्वमधून पाणी घेऊन जाऊन आपली तहान भागवावी लागत आहे. अशी अवस्था शिरूर अनंतपाळ शहरातील जनतेची झाली आहे.
तिथं बघून भैया काय करायचं बघून.